नमस्कार मित्रांनो, आजची बातमी अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून समोर आलेली ही घटना संपूर्ण समाजाला हादरवून टाकणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vijeta News Channel या यूट्यूब चॅनलवर. फुलंब्री तालुक्यातील सावंगी येथे एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत अकरा वर्षाच्या विद्यार्थ्यांवर त्याच्याच वर्गातील मित्रांनी लैंगिक अत्याचार केल्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना समोर आल्यानंतर परिसरात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. पीडित विद्यार्थ्यावर घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी तातडीने फुलंब्री पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत संबंधित चार विद्यार्थ्यांविरोधात गुन्हा नोंदविला आहे. पॉस्को कायद्याअंतर्गत हा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. शाळेसारख्या सुरक्षित ठिकाणी अशी घटना घडणे हे अत्यंत चिंताजनक आहे. पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, अशा घटना फक्त बातमीपुरत्या मर्यादित नसतात, त्या संपूर्ण समाजासाठी धोक्याची घंटा असतात. मुलांना योग्य संस्कार, योग्य मार्गदर्शन आणि शाळांमध्ये सुरक्षित वातावरण देणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. पालकांनी आपल्या मुलांशी मोकळेपणाने संवाद साधणे, शाळांनी योग्य देखरेख ठेवणे आणि प्रशासनाने कठोर कारवाई करणे हे अत्यंत गरजेचं आहे. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई केली आहे, मात्र पीडित मुलगा याला न्याय मिळेल हे सर्वात महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी अशा घटनांविरोधात जागरूक राहून समाजाला सुरक्षित बनवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.